शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला खताचा पहिला डोस हा कधी द्यावा, कोणता द्यावा आणि किती दिवसांनी द्यावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी कापसाची लागवण ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे आणि बऱ्यापैकी कापूस हे निघूनसुद्धा झालेले आहे. तर निघाल्यानंतर सर्वात पहिले काम आपल्याला कापूस पिकाला हे खताचे नियोजन करणे हे महत्त्वाचे असते. पण खा कापसाला खताचे नियोजन करत असताना त्याऐवजी जर आपल्या कपाशी पिकामध्ये तण जर असेल तर त्याचे नियंत्रण करून घेणे हे तितकेच महत्त्वाचे, कारण की नंतर खत दिल्यानंतर हे तण नियंत्रित शेत जर असले तर हे पूर्ण खत हे आपल्या पिकाला मिळते आणि तण जर असले तर यातलं अर्ध खत हे आपले तणाला जाते. त्यामुळे आधी निंदन करून किंवा तणनाशकाची फवारणी झाल्यानंतरच आपल्याला कापसाला प खताचा पहिला हा डोस द्यायचा आहे. साधारणपणे आपण जर दिवसाचा जर विचार केला तर वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपले कपाशी पीक झाल्यानंतर आपल्याला खताचा पहिला डोस हा कापसाला द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला खत देत असताना कापूस पिकाला सुरुवातीला नत्र हे खूप कमी प्रमाणात द्यायचे आहे, कारण की बरेचदा शेतकरी कापूस पिकाला देताना नत्र म्हणजेच जो युरिया आपण म्हणतो हे खूप जास्त प्रमाणात देतात, त्यामुळे कापसाची कायिक वाढ ही सुरुवातीच्या स्टेजला होऊन जाते. त्याच्यानंतर आपल्याला स्फुरद आणि पोटॅश हे सारख्या प्रमाणात कापसाला देणे गरजेचे आहे. यामध्ये आपण जर पर्याय जर बघितला तर सुरुवातीला आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग याप्रमाणे आपण कापसाला पहिला खताचा डोस हा देऊ शकतो. जर दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध झाली नाही तर त्याऐवजी आपण चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग याप्रमाणे खत देऊ शकतो. हे सुद्धा उपलब्ध नाही झाले तर बारा बत्तीस सोळा याचीसुद्धा एक बॅग एकरी एक बॅग याप्रमाणे आपण देऊ शकतो. जर शेतकरी मित्रांनो या तीन खतापैकी कोणतीही आपल्याला भेटले नाही तर त्याऐवजी आपण डी ए पी एक बॅग प्लस याच्यासोबत पंचवीस किलो पोटॅश हे देऊनसुद्धा आपण खताचं पहिलं व्यवस्थापन हे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, खत देताना एकरी एक बॅग देणे हेच ठीक आहे. जर तुमची जास्त द्यायची इच्छा असेल म्हणजे दीड बॅग दोन बॅग तरी दिले तरी चालेल, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये खत एकदम कापसाला लागत नाही, त्यामुळे एकरी एक बॅग किंवा दीड बॅगपर्यंत दिले तरी चालेल, कारण की खताचे भाव हे खूप जास्त महाग झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.